सोयगावच्या जिल्हा परिषद विश्रामगृहाला सांडपाण्याचा विळखा, बांधकाम विभाग अनभिज्ञ. मुख्य प्रवेशद्वारासमोरच साचले पाण्याचे डबके, संरक्षण भिंत कोसळण्याची शक्यता. सोयगाव येथील जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या विश्रामगृहाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोरच सोयगाव शहराला पाणीपुरवठा करणारा साठवणूक टाकीतील ओव्हरफ्लो पाण्याचे रस्त्यावर डबके साचलेले आहे. पाण्याचा निचरा होत असल्यामुळे विश्रामगृहात प्रवेश करणे मुश्किल झाले असून संरक्षण भिंत कोसळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सोयगाव पंचायत समिती कार्यालयाच्या समोरच जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे विश्रामगृह आहे. तीन महिन्यापूर्वी या विश्रामगृहासाठी जिल्हा परिषद बांधकाम विभागाने पन्नास लाख रुपये खर्च करून डागडुजी व संरक्षण भिंत बांधकाम केले आहे. विश्रामगृहाच्या लागूनच सोयगाव शहराला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करणाऱ्या नगरपंचायत पाणी पुरवठा विभागाच्या साठवणूक टाकीचे ओव्हरफ्लो निचरा होत नसल्याने हे पाणी विश्रामगृहाच्या प्रवेशद्वारासमोर साचून मोठे तळे साचले आहे. त्यामुळे विश्रामगृहात जाण्यासाठी अतिथींना वाट शोधावी लागत आहे. तसेच हे सांडपाणी नव्याने बांधकाम केलेल्या संरक्षण भिंतीत जाऊन भिंत कोसळण्याच्या मार्गावर आहे. या सर्व प्रकाराकडे जिल्हा परिषद बांधकाम विभाग व नगरपंचायत यांचे दुर्लक्ष आहे.